माझे नाव शामराव प्रज्ञासागर भोसले. मी नुकताच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मशाल ह्या प्रवेश केल्यामुळे मी 133व्या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना विनंती करतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि ही जयंती वाचन करू, जो वाचला तो वाचला, जो वाचन करील तो वाचेल. तर सर्वांना चांगला एक संदेश देतो की ह्या याच्यात निर्व्यसनी राहा, व्यसन करू नका, शील पालन करा, आईवडिलांना रिस्पेक्ट द्या, वयस्कर आईवडिलांना रिस्पेक्ट द्या, आजूबाजूच्या सर्व जाती धर्माच्या बंधूंना रिस्पेक्ट द्या. आणि बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे, त्यामुळे आपलं सुद्धा व्यक्तिमत्व मोठं करा, इतरांना आदर्श वाटेल असं करा. कारण बाबासाहेबांचं जे आपण सैनिक म्हणून काम करतो तर त्यांची पण फार मोठी जबाबदारी. बाबासाहेबांनी घटनेमध्ये अधिकार दिले तसे जबाबदाऱ्या पण दिलेल्या आहेत, तर त्यामुळे प्रत्येकाने त्या जबाबदाऱ्या पण स्वीकाराव्या आणि सर्वांनी हसून खेळून आनंदात राहून. आणि माझा या जयंतीनिमित्त बांधवांना एकच संदेश आहे, निर्व्यसनी व्हा. निर्व्यसनी झाल्यामुळे तुम्हाला समाजामध्ये मान भेटेल, त्याच्यामुळे तुमची प्रगती होईल, परिवाराची प्रगती होतील, मुलं बाळं शिकतील, व्यसनापासून लांब राहावा याची माझी विनंती आहे. 133व्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना, सर्व भारतीयांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना अशी जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि निर्व्यसनी राहावा एवढा संदेश देतो. जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.